तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सगळी आली इकडून आली तिकडं गेली, तिकडून आली इकडं गेली, सगळ्यांची झाले बरं का. पाऊस पण येतोय, इकडून येतोय तिकडून जातोय. कुठं पाऊस दना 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 बडवतोय माणसांना, बडवून तर कुठं गबसतोय, कुठं पिकांचं नुकसान करतोय, कुठं केळीचं नुकसान करतोय, सगळीकडे नुकसान नुकसान लावली पावसानं. पण आता चालू सीझन म्हणजे सीझन पण नाही बरं का, मला काय म्हणायचंय, आता आपल्याला साथ देणार तेवढं एकच राहिले बघा. काय राहिलं अर्पिता माहिती आहे तुला? ते काय राहिलं सांगतो, फक्त आता सीताफळं राहिले बघा, तेवढी खाऊन घ्या सगळीजण, सीझन चालू आहे. नाही तर पाऊस जरा जोरात आला ही पण जमिनीवर पडते आणि खराब होऊन जाते आणि आपल्याला काहीच खायला भेटणार नाही. म्हणून सांग.
पण तुम्ही तर म्हणला की पाऊस इकडून येऊन तिकडं जातोय,
मग तसंच की असं येतो, असं बडवीत बडवीत गेला की सीताफळ पडते.
मग सीताफळ कशी खाली पडते ती पण तिकडं जायला पाहिजे ती ना.
होय का अर्पिता, तू म्हणते हे पण बरोबर आहे.
मग तुम्ही काय एवढं टेन्शन घ्यायला का? तुमच्या केळीचं नुकसान झालंय काय?
अगं झालंय केळीचं नुकसान, घड पडलं, हे झालं ते झालं, काय सांगाय तुला अगं.
बर ती जाऊ द्या, पाऊस वर नाही येऊन खाली जातो, तिकडं नाही जात, तिकडून येऊन तिकडं.
हा हा.